नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं जेवण झालं का? Lunch टाइम झाला का? ओव्हर झालं का कोणाचा? माणिक पवार नमस्कार. जेवण झालं का तुमचं? का आज पण तुम्हाला उपवास आहे? उपवास दुसरं काय? हो धरा, उपवासच धरा. उपवासच धरा. आमच्याकडे लंच टाइम झाला की लोक असे फिरतात. राऊंड मारत असतात इकडून तिकडं, इकडून तिकडं, इकडून तिकडं. आणि आम्ही एका जागेवरच थांबतो शतपावली करायला. आम्हाला कंटाळा येतो. जेवल्यावरती खरं थोडंसं चालायला पाहिजे, पण कंटाळा येतो. हाय शताक्षी. खोके देऊन मी माझ्या दिवाळीवर उपास केल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला. हो करा. चलो, मंदारला जेवायला सोडायचं. काय करताय? काय झालं? टाइम झालाय. हो.
पाण्याची बॉटल घेऊन ये. हा मॅम. नाही, साक्षी नाही आली. नाही. पाण्याची बॉटल घेऊन ये आणि माझी बॅग व्यवस्थित ठेव ना. हा, बॅग व्यवस्थित ठेव, कालच धुतली. कुठे नाही हो. मंदार दाखवा, मंदार दाखव, दाखवते. कुणाला कुणाला मंदार वगैरेचा होता. हे बघा मंदार.
हा.
बिझी आहे, बिझी, तू बिझी आज. सगळ्यांना तुझी लय आठवण येते आणि ह्यांनी एक मेसेज टाकलाय तुझ्यासाठी.
कोण? कुठे?
15 खोके देऊन दिवाळी काढले माझे.
मंदार दाखवा.
मंदारला दाखव.
मंदारीन दाखवा, मंदारीन.
स्पेलिंग नाही ना. 15 खोके देऊन दिवाळी काढले मंदारने. बघितलं का? खोके द्यायला सांगा, खोके दे त्यांचे.
आहेत, पाठवून देतो.
पाठवून देतो बोलतो, जपून ठेवलेत, पाठवून देतो. जेवण झालं? हो झालं. Lunch टाईम संपला. खोके वापस द्यायला सांगा, खोके वापस द्यायला सांगा. सांगते सांगते. हे दे चल.
हे बघ.
ओके, येतो बोल गेला.
हं. हो बोलतोय तो.
ठीक आहे.
ठीक आहे बोलतोय, ठीक आहे. हो बोलला तो. रिफ्रेश. अय, सांग ना.
हम्म.
अंधार आहे. कशाला अंधार आहे? नाही, अंधार नाही आहे.
ठीक आहे.
हो. मला करायचं आहे जेवण आता. तू जाईन आता जेवण करायला. माझं झालं. इकडे नाही. मोबाईल काय एका जागेवर राहत नाही.
जेवण
हम्म?
जेवण शिल्लक किती?
हा. उतरायला.